हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करत आहे स्वीट कॉर्नचं थालीपीठ. त्याच्यासाठी हे पूर्ण एक कणीस मी खिसून घेतलं आहे. त्याच्यासाठी मीठ, तीळ आणि ओवा हे कणीस मी खिसून घेतले. त्याच्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि त्याच्यासाठी हे ज्वारीचं पीठ, हे गव्हाचं पीठ, हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि हे तांदळाचं पीठ, अशी सगळी पीठं मी घेतलेली आहेत थालीपीठ करण्यासाठी. आता हे गव्हाचं पीठ मिक्स करते सगळे, हे तांदळाचं पीठ, हे डाळीचं पीठ आणि हे तांदळाचं पीठ आणि हे ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा तेल आणि तीळ, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा आणि हे सगळं बारीक केलेलं मिक्स करते. आता ओवा आहे का नाही तो हातावर असा मॅश करून टाकायचं. नंतर हे कणीस बारीक केलेलं सगळं मिक्स करून घेते याच्यात. कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि हळद. आता हे सगळं मी मिक्स करून घेते चांगलं. हे असं सुंदर मस्तपैकी पीठ किती छान झाले, मळून ठेवलं. माझ्या मैत्रिणीने दिली होती, तिच्या शेतातले स्वीट कॉर्न आहेत. ह्याचे खूप पदार्थ होते, पिझ्झा होतो, अजून शिजवून खाता येतात, ह्याचे भरपूर पदार्थ होतात. मी आज थालीपीठ करावे म्हटलं ना, जरा वेगळं काहीतरी, म्हणून थालीपीठसाठी हे सगळं पीठ मळून ठेवले. किती सुंदर आहे बघा, खूप छान झाले.
तुझं तिथे तू तुटलो ही सगळे एकच खायचा तो, बाकीचे ही सगळे नाही. मला ते ना भूक लागली.